नमस्कार मित्रांनो, करुणा धनंजय मुंडे यांनी एक वादळी मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये नववीत असतानापासून धनंजय मुंडे यांची झालेली भेट, प्रेग्नंट असताना पळून जाऊन केलेलं लग्न, ते थेट 27 वर्षांचा संसार याबद्दलच्या गोष्टी मांडल्या. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये वाल्मिक कराडनी धनंजय मुंडे यांच्या पत्नी करुणा मुंडे यांना कसा त्रास दिला याबद्दल जेव्हा मीडियावाले विचारत होते त्यावेळेला त्यांनी वाल्मिक कराड तर चिल्लर आहे, त्याच्यापेक्षा सुद्धा मोठे मोठे दलाल धनंजय मुंडे सोबत राहतात आणि त्यामध्ये एक नाव राज घनवटचं घेतलेलं आहे. आमची करोडोंची संपत्ती यांनी लुटली आहे, माझी मर्सिडीज कार सुद्धा हा घेऊन गेलाय, इथपर्यंत आरोप राज घनवटवरती केले. मग करुणा धनंजय मुंडे यांची जमीन लाटणारा, खेड येथील शेतकऱ्यांची जमीन लाटणारा धनंजय मुंडे यांचा दलाल राज घनवट नेमका आहे तरी कोण? आणि वाल्मिक कराडपेक्षा भारी दलाल राज घनवट जर असेल तर महाराष्ट्र सरकार त्याच्यावरती कारवाई करणार का, तेच जाणून घ्यायचं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, मागील काही महिन्यांपासून धनंजय मुंडे यांच्या मागे मीडिया सळो की पळो करत मागे लागलेली आहे. एकूणच काय, मस्साजोग येथील संतोष देशमुख हत्या प्रकरण धनंजय मुंडे यांच्या राजकीय आणि वैयक्तिक जीवनाच्या मुळाशी चालय की काय असं आता वाटायला लागलंय. एकूणच धनंजय देशमुख, संतोष देशमुख यांचे बंधू यांनी सुरुवातीला वाल्मिक कराड आणि नंतर धनंजय मुंडेंवरती आरोप केले. हळूहळू हे प्रकरण उलगडत गेलं, चौकशी CID कडे गेली आणि वाल्मिक कराड या सापळ्यामध्ये फसला. आता याच्यानंतर धनंजय मुंडे यांचं मंत्रीपद गेलं आणि धनंजय मुंडे यांना सुद्धा सह आरोपी करा अशी मागणी सुरू झाली. आता या सगळ्या राजकीय आणि एका हत्येच्या प्रकरणामधला धनंजय मुंडे तर दुसऱ्या बाजूला करुणा मुंडे यांना फसवणारा नवरा म्हणून धनंजय मुंडे, असं एका वेळेला धनंजय मुंडे दोन प्रकारांमध्ये आता अडकलेले आहे. आणि याच करुणा मुंडेंचे वेगवेगळे व्हिडिओ, रडतानाचे व्हिडिओ, त्या रिव्हॉल्वर सहितचे व्हिडिओ, जेलमध्ये त्या गेलेल्याचे व्हिडिओ आपण बघितलेले असतील. या करुणा मुंडे एका मुलाखतीमध्ये जाहीरपणे सांगतात, मी नववीमध्ये असताना धनंजय मुंडे आणि माझी ओळख झाली. आमच्यातलं प्रेम एवढं घट्ट होतं की धनंजय मुंडे इंदोरला कधी कारनी तर कधी लाल बसनी मला भेटायला येत होता आणि मी सुद्धा पुण्याला सिम्बायोसिस कॉलेजमध्ये त्याचं लॉ चालू असताना त्याला भेटायला जात होते.
लग्नाच्या आधीच प्रेग्नंट झाले आणि प्रेग्नंट असताना लग्न करण्यासाठी मला कित्येक गुंड आणि पोलीसही मारायला आले होते. त्यानंतर जवळपास 27 वर्ष हा संसार चालू होता. 2009 मध्ये धनंजय मुंडे आणि गोपीनाथ मुंडे यांचे वाद झाल्यानंतर कसं मी माझ्या आईचे दागिने वगैरे विकून याला मदत केली ही आठवण करुणा मुंडेंनी सांगितली. तर मला हार्टच्या ऑपरेशनसाठी पैसे लागताय हे सांगितल्यावर मी माझा प्लॉट मला आईने दिलेला तो विकून धनंजय मुंडेला पैसे दिले हेही सांगितलं. त्यानंतर 2019च्या निवडणुकीमध्ये मंगळसूत्र सुद्धा या निवडणुकीसाठी विकलं ही करुणा मुंडे यांनी सांगितलेलं आहे. एकूणच काय तर धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांचं जर इतकं घट्ट नातं होतं, धनंजय मुंडे ही मुलं आपली आहे हे मानतात, मग यांना बायको म्हणून का मानत नाही, असाच एकूण हा प्रकार आहे. परंतु या सगळ्या प्रकारामध्ये आता वाल्मिक कराड, धनंजय मुंडे, करुणा मुंडे हे सोडून एक चौथं नाव चर्चेत आलं, ते म्हणजे राज घनवट यांचं. राज घनवट हा धनंजय मुंडे यांच्यासोबत 18 कंपन्यांमध्ये भागीदार आहे. धनंजय मुंडे यांच्या पत्नी राजश्री मुंडे तसंच आई यांच्या सोबतच्याही काही कंपन्यांमध्ये हा राज घनवट पार्टनर आहे. या राज घनवट विरुद्ध काही शेतकऱ्यांनी खेड येथून विधानसभा गाठली होती आणि विधानसभेमध्ये आंदोलन करायला गेल्यानंतर त्यांची कोणीही दखल घेतली नाही. त्यावेळेस हे शेतकरी जितेंद्र आव्हाड यांना भेटले होते. त्यावेळेस जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा हा राज घनवट कशा सामान्य शेतकऱ्यांच्या जमिनी लाटतो हा प्रकार विधानसभेमध्ये उघडकीस आणला होता. त्यानंतर एखाद्या मृत शेतकऱ्याला जिवंत दाखवणे, जिवंत शेतकऱ्याला मृत दाखवणे, वेगवेगळी आमिष देऊन जमिनी आपल्या ताब्यात घेणे किंवा गोडी गुलाबीनी जमीन न दिल्यास ताकदीचा गुंडांचा वापर करून जमिनी लाटणे असे सगळे आरोप सध्या या राज घनवटवर होत असताना करुणा मुंडेंनी सुद्धा आमची जवळपास हजारो कोटींची जमीन राज घनवटनी लाटली असा आरोप केलाय. मला मर्सिडीज कार जी धनंजय मुंडेंनी दिलेली होती ती या दलालाची होती आणि तो दलाल ही कार माझ्याकडून घेऊन गेला आणि वाल्मिक कराड हा फार छोटा दलाल आहे, याच्यापेक्षा मोठे मोठे दलाल आहे आणि त्यातला एक राज घनवट आहे असा आरोप त्यांनी केलाय. आता येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र सरकार, पोलीस प्रशासन या राज घनवटवर काय कारवाई करते ते आपण बघूच, परंतु धनंजय मुंडे यांच्या कंपन्या तरी किती आणि या कंपन्यांमध्ये पार्टनर तरी किती असा प्रश्न सामान्य माणसाला पडतोय. आणि धनंजय मुंडेच्या नावाने असे किती गुंड या राज्यभरामध्ये पेरले गेलेले हा प्रश्नही सामान्य माणसाला पडतोय. महाराष्ट्र सरकार याचं उत्तर देईल का अशीच वाट सध्या जनता बघत आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.